मंडळी, महिलांना कसं असतं, साडी तर हवी असते त्यांना सुंदर, छान आणि क्वालिटी पण, आणि त्यातल्या त्यात त्यांना स्वस्त. स्वस्त म्हटलं की तिथे गर्दी झाली तसं समजा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ बघायचा असेल ना, त्याच्यामध्ये खूप सुंदर आणि छान साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. तुम्हाला साडी तर छान मिळतेच, पण त्याच्यासोबत जर ती पॅकिंग आहे ना खूप सुंदर आहे. जर कोणाला गिफ्ट करायचं असेल तर ही साडी तुमच्यासाठी बेस्ट आहे, पण त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मी जसं तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की महिला कशा असतात, त्यांना साडी तर हवीच असते, पण स्वस्तात जर मिळाली तर त्या ठिकाणी गर्दी होतेच होते. म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये साड्यांचं कलेक्शन घेऊन आली आणि खूपच ट्रेंडिंग असणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर तुम्हाला याच्यामध्ये जे जरीचं काम आहे प्रॉपर या ठिकाणी फिनिशिंग सोबत मिळणार आहे. आणि तुम्ही बघा या ठिकाणी साडी जी आहे ना, तुम्हाला असं वाटत असेल की पाच ते दहा हजाराची साडी आहे की काय, पण नाही मंडळी, या ठिकाणी तुम्हाला एकदम स्वस्त भावात मिळणार आहे. तुम्ही म्हणाल मॅडम किती स्वस्त, तुम्ही आरामात याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचे आणि याची पूर्ण डिटेल्स प्राइस तुम्हाला सर्व आमची ऑनलाईनची टीम सांगणार आहे. आपण याचं एक कॅटलॉग बघणार आहोत. तुम्ही बघू शकता कॅटलॉग मध्ये जे कलर्स आहेत मंडळी, पाच पूर्ण पाच कलर तुमचे दोन ते तीन दिवसात विकले जातील याची मी स्वतः गॅरंटी घेते, कारण या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी सोबत रेंज सुद्धा मिळत असते आणि त्यातल्या त्यात तुम्हाला लाकडाचं बॉक्स पॅकिंग मिळतंय. म्हणजे की जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये म्हटली ना, महिला कसं असतं क्वालिटी तर बघतेच, रेंज पण बघते आणि त्यांना पॅकेजिंग सुद्धा चांगली हवी असते. दुकानात गेली इम्प्रेशन तीच म्हणजे या ठिकाणी जिथे तुम्ही लावताना डिस्प्लेला साड्यांचं कलेक्शन त्या ठिकाणी ती पहिले बघते की अरे वा खूप सुंदर आहे बरं का, पॅकेजिंग तर आहेच पण साडी पण तुम्ही त्यांना जर चांगली दिली ना तर खूपच बेस्ट असतं. कारण महिलांची सवय असते एका लेडीज सोबत सोबत त्या चार लेडीज तुमचं कस्टमर जुळवत असते. तसंच आपण एक कलेक्शन बघणार आहोत खूपच सुंदर. याच्यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जे कलेक्शन आहे ना खूप सुंदर तुम्हाला याच्यामध्ये मोराचं फिगर प्रिंट मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्ही सिरोस्कीचं वर्क बघू शकता. ajmera fashion कुठलीही गोष्ट जी देत असताना म्हणजे कपडा असो, वर्क असो, क्वालिटी असो, एकदम प्रॉपर देत असतं. म्हणजे की एका विश्वासासोबत तुमच्यासोबत नातं जुळवत असतं, कारण कुठलेही कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळत असतं. हे बघू शकता पदराची जी डिझाईन्स आहे ना खूप सुंदर, म्हणजे की आपण पैठणी म्हणू शकतो. पैठणीमध्ये खूप सुंदर आणि युनिक कलेक्शन मिळणार आहे. मल्टी कलरचं तुम्हाला याच्यामध्ये जे काम आहे ना प्रॉपर खूप सुंदर मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही कलेक्शन बघत आहात, एकापेक्षा एक कलेक्शन देत तुम्हाला एक ब्रँड म्हणजे की ajmera fashion. तुम्ही हे सर्व कलेक्शन घरी बसल्या सुद्धा मागू शकता. तुम्हाला स्पेसिफिक आजच्या व्हिडिओमध्ये मी जे आहे ना ही पॅकेजिंग म्हणजे की लाकडाची जी पॅकेजिंग आहे स्पेशल त्याच व्हिडिओसाठी, म्हणजे तेच कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. अजून आपण पुढचे कलेक्शन बघणार आहोत.
हे बघू शकता, ही जी साडी आहे ना मंडळी, तुम्ही लगेच मला सांगणार आणि नक्कीच मला कमेंट करणार की ही जी साडी आहे मॅडम ती ऑनलाईन मध्ये जास्त सेल आउट होत आहे. तर तुम्हाला ही ऑनलाईनचा जर बिझनेस करायचा असेल आणि ऑनलाईन साठी असे कलेक्शन मागवायचे असेल तर तुम्ही घरी बसल्या मागू शकता व्हिडिओ कॉलने. काय असतं, बऱ्याच लोकांना येणं शक्य नाही होत, ती म्हणता की मॅडम आम्हाला सुरत येणं शक्य नाही होणार, मग त्याच्यासाठी काय करावं लागणार? तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे व्हिडिओ कॉल. स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यात तुम्हाला ऑनलाईनची टीम सोबत कनेक्ट झाले म्हणजे की प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह. याचे आपण कलर्स बघणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला पाच कलर असणार आहे, पाच कलर पण खूप सुंदर आहे. या ठिकाणी हे पूर्ण बंच तुम्हाला घ्यावं लागतं. इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, कारण बऱ्याच महिला कसं व्हिडिओ पूर्ण एंड पर्यंत बघतात, शेवटपर्यंत बघतात आणि म्हणतात की मॅडम तुम्ही एक एक पीस दाखवत होते. अहो याच्यामध्ये कलर्स येतात, डिझाईन्स येतात, पॅटर्न्स येतात, म्हणून तुम्ही वेगवेगळे पॅटर्न्स ठेवा, वेगवेगळे डिझाईन ठेवा, जेणेकरून येणारा कस्टमर आहे ते तुमच्याकडून जे पण कलेक्शन घेऊन जाईल ते एकदम हॅपी होऊन घेऊन जाईल. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, खूप सुंदर लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. बघा किती सुंदर आणि वेगळं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि याचे कलर सुद्धा बघा मंडळी, म्हणजे की काय, जर तुम्हाला मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट वर सेल करायचा असेल तर हे सर्वच कलेक्शन खूपच बेस्ट आहे. कमीत कमी मी तुम्हाला तीन ते चार कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली होती, ते ते कलेक्शन नक्कीच आवडले असेल आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.